दोन हजार नऊपासून आठ थर लावायची सुरुवात केली, ते आत्तापर्यंत आम्ही ती परंपरा कायम ठेवली आहे.
हां
आम्ही एवढ्या सेकंडमध्ये पहिल्याच राऊंडला आम्ही पंधरा सेकंडमध्ये जे थर लावले, सहा थर म्हणजे त्या त्याच सेटला मी पाचवा होतो आणि माझ्यावर जो सहावा होता तेवढेच ते सेट होता, आम्ही पंधरा सेकंडमध्ये लावले.
हां सहा थर लावले तुम्ही.
आपला मराठ्याचा सण आहे तो असाच परंपरा चालू राहिली पाहिजे.
हां,
म्हणून आज मोठमोठी जी आज मंडळ आहेत, जय जवान आहे, आज कोकण नगर आहे, आज आर्यन आहे, आज शिवशाही आहे, आज ह्या सगळ्याच्या मंडळांची जी आहे आज सगळ्यांची एक एकूण आज आपला हा जो परंपरा आहे ही परंपरा कायम आम्ही चालू ठेवलेली आहे.
राहिली पाहिजे. हां हां, बरोबर. अरे नाही. हां हां हां. म्हणजे गेल्या वर्षीचा तू प्रो गोविंदामध्ये होतास, राईट ना?
हो, गेल्या वर्षी प्रो गोविंदा खूप मजा आली प्रो गोविंदाला.
काय कसं काय अनुभव आहे तुझा गेल्या वर्षीचा? हां. जय शिवराय दोस्तों, आप सभी का स्वागत है हमारे यूट्यूब चैनल savideos पे. मेरा नाम है सतीश. अ, दोस्तों मैं आया हूँ सांताक्रूज़ ईस्ट वाकुला में और आगे इस वीडियो में हम देखने वाले हैं दहीहंडी की प्रैक्टिस. लास्ट ईयर जो प्रो गोविंदा में क्वालिफाई होते हैं विघ्नहर्ता गोविंदा पथक सांताक्रूझचा राजा, आगे इस वीडियो में इनकी जो दहीहंडी की प्रैक्टिस और प्रो गोविंदा के लिए जो तैयारी चल रही है आगे इस वीडियो में हम देखने वाले हैं. तो चलिए आज के इस वीडियो को हम शुरू करते हैं. ये वो मैदान है जहाँ पर उनकी प्रैक्टिस होती है. तर मित्रांनो, आपल्याबरोबर विघ्नहर्ता गोविंदा पथक यांचे प्रशिक्षक महेश माने सर आहेत. सर, आपल्या गोविंदा पथकाची स्थापना कुठच्या वर्षी झाली?
दोन हजार सहा साली झाली.
सहा साली झाली. आणि किती थर लावता सर आपण?
आम्ही स्थापना झाली त्यापासून आम्ही सहा थर लावत होतो. दोन हजार सातला सात लावलो. दोन हजार नऊपासून आठ थर लावायची सुरुवात केली, ते आत्तापर्यंत आम्ही ती परंपरा कायम ठेवली आहे.
कायम ठेवले. आणि आता जसं आता आठ थराचा तुम्ही मनोरे रचता, आता पुढचं काय चॅलेंज, नवीन चॅलेंज, नऊ थर?
चॅलेंज तर आहेच, पण जसं प्रॅक्टिस पूर्ण होईल मुलांकडनं त्या हिशोबानेच आम्ही पुढची तयारी करू.
हां हां, ओके सर, मी स्वतः सांताक्रूजला राहतो आणि लास्ट इयर मी प्रो गोविंदाला जेव्हा तुमचं नाव ऐकलं आणि तुमचं खरंच परफॉर्मन्स बघितलं मी माझ्या डोळ्यांनी, अक्षरशः आम्हाला प्राऊड फील झालं. तर प्रो गोविंदासाठी यंदाची तुमची काय तयारी आहे?
तयारी तर जोरातच चालू आहे प्रो गोविंदाची. मुलांची कसरत पण चांगली चालू आहे.
ओके.
आणि यावर्षी आमचा असा निश्चय आहे की प्रो गोविंदा जिंकायचा म्हणून.
हां.
गेल्या वर्षी जे आम्ही थोडा फरकाने हरलो, ती कमतरता पूर्ण भरून काढायची आहे ह्या वर्षी.
हां. हां. यावर्षी प्रो गोविंदा खरंच चॅलेंजिंग पार्ट का कुठचा असतो सर?
चॅलेंजिंग पार्ट म्हणजे टायमिंगवर थर लावणं.
ओके.
एक आपल्या दोन संघ देतात, त्या संघांमध्ये टायमिंग देतात की टायमिंगमध्ये जो पहिले लावेल तो विजयी असतो.
ओके. ओके. आणि आता यंदाचा जो प्रो गोविंदा आहे त्याची कधी आहे तुमचे क्वालिफाईंग राऊंड्स कधी चालू होणार आहे सर?
सत्तावीस आणि अठ्ठावीस तारीखला क्वालिफाय राऊंड चालू होतील.
सत्तावीस अठ्ठावीसला. यंदाचं म्हणजे तुमचं प्रो गोविंदा विनिंगचंच पूर्ण चॅलेंज आहे.
चॅलेंज असं नाही, मेहनत करतो आहे, यश भेटेल आम्हाला.
हां. हां.
प्रयत्न तर फुल पूर्ण करतोय आम्ही.
चालू आहे. ओके. एकंदरीत तुमच्या गोविंदा पथकात किती गोविंदा आहेत?
आम्ही पाचशे ते सहाशे जण असतो.
सहाशे जण असतात. आणि त्यांच्या सुरक्षिततेबाबत कसं काय तुमचं काय इन्शुरन्स पॉलिसी?
इन्शुरन्स पॉलिसी आम्ही काढतो मुलांचे, प्रत्येक मुलांची इन्शुरन्स पॉलिसी असते दहीहंडीपर्यंतची.
अच्छा. ओके. हां हां.
आणि जरी असं मेडिकल डॉक्टर विक्टर आमच्यावर असतात.
असतात. तुम्ही तुमचं म्हणजे फक्त सांताक्रूज ते बाहेर ठाण्या ठाण्याच्या बाहेरही जाता की ठाण्यापर्यंतही?
आम्ही चेंबूर, ठाणा, मुलुंड हे सगळं ह्या ठिकाणी फिरतो.
हां हां हां. फिरता तुम्ही दांडिया. सगळ्यात हंडी फोडायला कुठची तुम्हाला एकदम मजा येते, उत्साह असतो हंडी फोडण्यात? ठाण्यामधली की खास करून आपल्या दादर साईडला, या साईडला दादर साईडला जाता तुम्ही?
नाही नाही, दादर साईडला जात नाही आम्ही, ह्या साईडला जातो.
दादरला साईड. म्हणजे जी मजा ठाण्यात आहे ती अजून इतर ठिकाणी कुठे नाही.
नाही आहे.
Okay sir, best of luck यंदाच्या प्रो गोविंदासाठी आणि खास करून क्वालिफाईंग राऊंडसाठी. मनापासून हार्दिक शुभेच्छा आणि यंदा तुम्ही प्रो गोविंदा जिंकणारच.
Thank you sir.
दोस्तों, मैं आया हूँ सांताक्रूज ईस्ट वाकोला, विघ्नहर्ता गोविंदा पथक का ट्रेनिंग सेशन शुरू है और सभी गोविंदा यहाँ पर आए.
मला हिंदी व्हिडिओ
प्लेन की आवाज़ है और बहुत ही उत्साह दिखण्यासाठी आलेले आहेत. काय बोलता, प्रो गोविंदाचं कसं काय तुम्हाला अनुभव?
प्रो गोविंदाचा आता जो नवीन स्टेट सुरू झाला तो सगळ्यात चांगला आणि दहीहंडीला उत्साह देणार आहे, लोकांमध्ये जोश भरणार आहे.
उत्साह देणार आहे आणि बऱ्यापैकी अं, गोविंदाला प्रमोट करेल, राईट ना?
हो हो आता सांताक्रूज पण एक गोविंद पथकाची सांताक्रूज एक दहीहंडीची वारी झाली आहे.
दहीहंडी एक अं, वारी झालेली आहे आणि बघा या वारीत किती गोविंदा आहेत.
नमस्कार, मी ओमकार विघ्नहर्ता गोविंदा पथकामध्ये गेल्या चार पाच सहा पाच सहा वर्षापासून आहे.
हां
ॲक्च्युली मी शिडीच्या बेसला असतो.
हां
अ, सध्या आता बाराच्या बेसमध्ये आलो आहे.
ओके.
गेल्या वर्षी जसं प्रो गोविंदामध्ये आमचं टॉप तीनमध्ये सिलेक्शन झालं, तर यावर्षी तसंच आम्ही कमी सेकंदामध्ये कसं आम्हाला अ, करता येईल तर त्याप्रमाणे आम्ही बघू आणि लवकरच प्रोची ट्रॉफी.
हां हां म्हणजे गेल्या वर्षीचा अनुभव चांगला होता प्रो गोविंदाचा.
हा, गेल्या वर्षीचा अनुभव होता, पण अ, कसं आहे की जशी पोरांची मेहनत तर होतीच, पेनल्टी, खूप सारे असे विषय होते सेकंदाचे वगैरे.
हां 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 हां
पण आता यावर्षी सांताक्रूजमध्ये ट्रॉफी आम्ही आणण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
नाही, नक्कीच नक्कीच. ब- तुम्हाला बोलता ना हार्दिक शुभेच्छा. पण आपल्याबरोबर आहेत ऋषिकेश पवार, अ, जे विघ्नहर्ता द गोविंद आहेत, ते आपला अनुभव सांगतील.
कसं काय प्रो गोविंदाचा काय अनुभव आहे तुमचा?
प्रो गोविंदासाठी प्रॅक्टिस करत होतो, तर थोडा क्रिकेटमध्ये खेळत असताना पायाला लागलं.
हां, लागलं. पण गेल्या वर्षीचा तू प्रो गोविंदामध्ये होतास, राईट ना?
हो, गेल्या वर्षी प्रो गोविंदा खूप मजा आली.
काय कसं काय अनुभव आहे तुझा गेल्या वर्षीचा?
प्रो गोविंदाला पथकाचं नाव मोठं व्हावं यासाठी खूप प्रॅक्टिस चालू आहे.
हां हां, चालू आहे.
हां, आणि यावर्षी असं वाटतं की जिंकू आम्ही.
गेल्या वर्षी तुम्ही टॉप थ्रीमध्ये आलात आणि थोड्याशा काही कारणामुळे, टेक्निकल कारणामुळे थोडे तुम्ही मागे पडलात.
हो,
या वर्षीची काय तयारी असेल?
यावर्षी प्रॅक्टिस चालू आहे जोरदार.
हां,
सांताक्रूझमध्ये ट्रॉफी आली पाहिजे यासाठी खूप प्रयत्न चालू आहे.
आली पाहिजे ना. दोन जरा मिनटं आपण जरा ते आपल्याबरोबर आहेत विनीत गोसावी. थोडंसं आपल्या दहीहंडीबद्दल अनुभव सांगतील. विघ्नहर्ता गोविंदा पथकबरोबर किती वर्षापासून आहात तुम्ही?
मी दोन हजार सोळा काय सतरापासून आहे.
सतरापासून आहे. म्हणजे दहीहंडीची आवड आहे तुम्हाला, भरपूर आवड आहे.
हो, बरं.
आत जो पारंपरिक तुम्ही थर लावता आठ थरापर्यंत, प्रो गोविंदाचा आणि ह्याच्यामध्ये काय अंतर आहे? प्रो गोविंदा तू जातोस ना, म्हणजे गेल्या वर्षी होतास ना, खेळलास ना, काय अनुभव आहे प्रो गोविंदाचा?
हो, खेळलोय खेळलोय. प्रो गोविंदात बरं टायमिंगच्या हिशोबाने हे करायला लागतं आपल्याला.
हां
ह्याच्यात आपलं नॉर्मल आपल्या हंडीच्या दिवशी काय टायमिंग घेऊन म्हणजे कसं आरामात आपल्या ज- जसं खालच्याला हे बरं पडेल असं चढायला लागतं.
हां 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 चढायला लागतं,
प्रो आपल्या प्रो गोविंदामध्ये कसं आहे, ते आपल्या टायमिंग ॲडजस्ट करून पटापट पटापट जेवढं चढता येईल तेवढं टायमिंग कव्हर करायला लागतं.
टायमिंग कव्हरला करायला लागतं.
हो.
आणि तू कामाला वगैरे जातो ना? कामाला मग कसं काय प्रॅक्टिसचं टायमिंग कसं ॲडजस्ट करतोस?
हो, कामाला. मी सध्या तरी आता मी इथून मुलुंडवरून येतो इथे.
मुलुंडवरून येतो? अरे वा, बापरे, खूप लांबून येतोस.
हां, आणि कामाला पण मी इथेच आहे कलिनाला आपल्या एरियामध्ये.
कणीला. अच्छा, म्हणजे डायरेक्ट इथून कामावरून इथेच येतोस डायरेक्ट प्रॅक्टिससाठी?
नाही, पहिला इथून मी आपल्या घरी जातो मुलुंडला.
असं आहे का?
हां, मग येतो इथे. दहा वाजेपर्यंत काय करणार आपण इथे?
अरे बापरे. अच्छा, बरोबर. म्हणजे म्हणून लेट चालू होते.
हो.
बाकी आता यावर्षीची काय तयारी आहे प्रो गोविंदाची, कशी काय चालली आहे?
हाय, चालू आहे आता टायमिंग कव्हर करायचा हे चालू आहे सगळं, आता ती जजमेंट चालू आहे टायमिंग.
चाललंय. आपल्याबरोबर आहेत रोहन, राईट ना?
Yes yes.
Rohan Fernandes. Rohan Rohan, तुला दहीहंडीत ही आवड कशी निर्माण झाली एवढी?
आवड म्हणजे आमच्या इकडचे एकूण एक जेवढे लहान पोरं आहेत ते सर्व दहीहंडीचे फॅन होते आणि विघ्नहर्ता गोविंदा पथक म्हणजे त्या टायमाचं खूप म्हणजे मोठं नाव होतं.
हां हां हां
आनंद दिघे म्हणजे होतं राजन विचारे यांची हंडी असते, आनंद चॅरिटेबल ट्रस्ट, ती हंडीसुद्धा आमच्या पथकाने फोडली होती.
हां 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 हां
त्या कारण मग सर्व फॅन झाले होते आणि त्या माझी एक इच्छा होती की मी विघ्नहर्ता गोविंदा पथकामध्ये येऊ. मग त्यानंतर आम्ही जिम जॉईन केली, तेवढी बॉडी बनवली आणि मग आम्ही या पथकामध्ये सामील झालो.
अच्छा. हां हां. आता कितव्या थरावर असतो?
मी दुसऱ्या थरावरती असतो, सहामध्ये.
आता हे जे पारंपरिक गोविंदा आहे जो आपण दहीहंडीच्या दिवशी फोडतो आणि प्रो गोविंदा ह्याच्यामध्ये काय डिफरन्स आहे?
हां, डिफरन्स म्हणजे कॉम्पिटिशनचा डिफरन्स असतो, कारण का प्रो गोविंदामध्ये best of ten, best of twelve हे निवडले जातात आणि बाकीचं तुम्ही बोलणार तर फायनल डेला जिद्द, एक संस्कृती जपण्यासाठी, एक इंडियन कल्चर आपण रिप्रेझेंट करतो, त्यासाठी आपण येतो इथे.
अच्छा, ओके. हां हां ओके. अच्छा, म्हणजे प्रो गोविंदामध्ये जी प्रॅक्टिस आणि जी कसोटी असते म्हणजे त्याच्यात खूप टफ आहे प्रो गोविंदा बघायला गेलात तर ना.
हां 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 हो हो हो
जो आपण नॉर्मल गोविंदा असतो त्याच्यात तुम तुम्हाला चढून परत खाली उतरायचं आणि परफेक्ट टायमिंग आहे त्याच्यात ना.
हां हो हो हो
आणि यंदाचं काय चॅलेंज आहे का? आठ थर तर तुम्ही लावताच, काय नवव्याचं काय?
हो हो. नऊ थराचं आमचं असं आहे की आठ थर जर आम्ही लावून उतरवले तर आम्ही नऊचा प्रयत्न नक्कीच करणार आहे आणि आम्ही प्रॅक्टिस जे करू, आमचा पोटेन्शियलवरती डिपेंड करतं की आम्ही नऊ थरची ट्रॅक करणार की नाही, पण आम्ही नक्कीच करू, एक ट्राय तरी करू, नऊ आठ उतरले की.
हां. अच्छा अच्छा, करणार. आणि तू कामाला वगैरे जातोस ना?
हो, आता मी जरा अदानीमध्ये होतो सुपरवायझर आणि आता मी मर्चंट नेव्हीसाठी अप्लाय करतो.
अप्लाय करतो.
हो, टायमिंग ॲडजस्ट करतो, एक जिद्द असली तर ॲडजस्ट करावंच लागतं.
मग कसं काय टायमिंग कसं ॲडजस्ट करतो प्रॅक्टिसचा? अच्छा, आवडच आहे ती ना.
हां, एक आवडच आहे मनामध्ये.
आणि किती महिन्या अगोदर प्रॅक्टिस चालू करता तुम्ही?
प्रॅक्टिस आम्ही दोन महिने अगोदर चालू करतो श्रीफळ देऊन.
चालू कर.
हे आमचे काका आहेत, हे श्रीफळ देतात.
हां हां. अच्छा अच्छा, नमस्कार. काय नाव आपलं?
नमस्कार, माझं यशोधन परब उर्फ भाई परब.
अच्छा, भाई बरं. अच्छा.
म्हणजे जेवढ दोन हजार आठ साली आमची ओपनिंग झाली होती पथकाची, तेव्हापासून ते आत्तापर्यंत जे नारळाचं श्रीफळाचं जेही काम असतं ते आमचे हे काका करतात.
हां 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 काका करतात
हां, आणि कधीही पाठी नसतात, सर्वात पुढे असतात ते पोरांसाठी.
पोरांसाठी.
हो हो.
म्हणजे तुम्ही दोन हजार आठ म्हणजे जेव्हा स्थापना झाली तिथपासून आहात का?
मी स्थापना झाल्यापासूनच मी आज जवळ आता एकोणीसावं वर्ष आहे.
हां हां
स्थापना झाल्यापासूनच मी यांच्याबरोबरच आहे. हा सगळ्यांचा मानकरीपणापासून जे सर्व जे काय आहे, श्रीफळापासून मुलांना एकत्र करणं, सगळं त्यांना घेऊन व्यवस्थित जाणं, परत त्या जागेवर आणून सोडणं, हे सगळं मला करावं लागतं.
आहे दहीहंडी. हां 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 हां. बरोबर. मेन ह्याच्यात फायनान्स बी असतो ना, फायनान्सचं.
फायनान्स वगैरे सगळं असतं, पण आम्ही जास्त फायनान्स हे घेतो, आम्ही स्वतःच पैसे जास्त करून हे करून आम्ही करून आमचे आज जवळजवळ तीनशे सत्तर मुलं आज आमच्या पथकामध्ये आहेत.
किती पोरं आहेत तरी म-
बरोबर.
आणि प्रो गोविंदा जो सुरू केला आहे गव्हर्नमेंटच्या माध्यमातून, ॲक्च्युली सरकारी उपक्रमच आहे हा.
हां.
प्रो गोविंदामुळे किती हेल्प भेटते, म्हणजे एक अ, उत्साह निर्माण झाला आहे का?
बघा कसं आहे, आता हे प्रो गोविंदा जे आहे ते इंटरनॅशनल इंटरनॅशनल लेवलला ते गेल्या वर्षी चालू झालेलं आहे, त्यामुळे सगळ्यांना त्याच्यामधली माहिती अशी नाही आहे.
हां. बरोबर. हां हां.
ज्यावेळेला आपल्या याच्यामध्ये सराव होईल, ज्यावेळेला आपल्याला सगळं कळेल, त्यावेळेला ते शक्यतो थोडंफार आम्हाला माहीत पडेल.
हां. हां हां.
सध्या फक्त काय सेकंदाचा आणि मिनिटाचा तो खेळ आहे तो, असं आहे.
पण उत्साह नक्कीच निर्माण झालेला आहे प्रो गोविंदामुळे.
हो, प्रोत्साहन होणार. आज जे दहीहंडी कुंभ म्हणजे वरच्या लेवलचे जे बंद की गेले होते, आज त्यांनी बोलले ना हा आपला मराठ्याचा सण आहे, तो असाच परंपरा चालू राहिली पाहिजे.
हां. हां.
म्हणून आज मोठमोठी जी आज मंडळ आहेत, जय जवान आहे, आज कोकण नगर आहे, आज आर्यन आहे, आज शिवशाही आहे, आज ह्या सगळ्याच्या मंडळांची जी आहे, आज सगळ्यांची एक एकूण आज आपला हा जो परंपरा आहे, ही परंपरा कायम आम्ही चालू ठेवलेली आहे.
राहिली पाहिजे. हां. हां. बरोबर. अरे नाही. हां. हां. हां.
असं.
म्हणजे ही आपली जी महाराष्ट्राची परंपरा आहे ही च- चालू राहिलीच पाहिजे.
हां, हो चालू, आणि ही याच्या पुढे चालू राहणार.
चा राहणारच.
हो.
आणि दुसरा एक मी असा प्रश्न विचारेन की आता तुमचं आठ थराचा जो संकल्प, तुम्ही आठ थर तर एकदम सहज लावताच, तर या वर्षीचा काय पुढचं टप्पा?
हां. यंदा काय आहे, मुलांची जिद्द आहे, पण आम्ही जास्त रिस्क घेत नाही.
हम्म. हम्म.
आमचं एवढं आहे की आम्हाला सर्व हे जे आमचे जे खेळाडू आहे जे गोविंद पथकातले, आम्हाला त्यांना सुखरूप जाऊन सुखरूप परत जागेवर आणून सोडावं लागतं.
हम्म, हम्म. ओके. बरोबर.
कारण काय आहे, सगळे आता सगळे काही कॉलेज आहे, शाळा आहेत, कामावरची आहेत, त्यामुळे कुठे असं गालबोट जास्त लागता कामा नये.
हां. हां. बरोबर. बरोबर.
भले तिकडे आठ थर जरी नाही लागले तरी आम्ही सात लावून परत येतो. कारण काय आहे, सगळ्यांच्या आईवडिलांची एक अपेक्षा असते आपलं मूल व्यवस्थित जाऊन मूल व्यवस्थित घरी यायला पाहिजे.
हं, यायला पाहिजे. आणि एरिया कुठचा कुठचा कव्हर करता तुम्ही?
त्यासाठी आम्ही आमचा जो आहे, आम्ही पहिले आमची मानाची दहीहंडीमध्ये आहे ती आमची यशवंतनगरला आकाश संकुल म्हणून आहे.
हां. हां. हो.
माझं नाव अजिंक्य मुंडे.
हां. अजिंक्य, किती वर्षापासून आहेस या पथकाला जॉईन?
मी मी तर बारका होत्यापासून आहे पथकात.
हां हां.
हां हां
अं, मी उचलतोय आठ एक वर्ष आले असेल मी ज्या जागेवर आता चोबलेका घेतोय, म्हणजे स्टँडिंग पद्धतीने तिघा जणांना.
हां हां खूप अ, कठीण अ, ती जो थर आहे तो तुझा एकदम खूप जबरदस्त पॉवर लागते त्याला.
हां, ते कसं आमची सवयच आहे पहिल्यापासून ना, ते चक्री मारायची, बसून तिघांना उठायचं.
हां हां हां
म्हणजे माझ्या समोरचा आहे तो दोघांना घेऊन आधी उठतो, आम्ही संगती तिघांना घेऊन उठतो.
हां
म्हणजे मग तो आ, वरचा आमचा जो से सेकंड असतो ना, तो लहान पोराला घेऊन चक्री मारतो.
हां कारण मेन हं हां हां नाही, पण तोच लय महत्त्वपूर्ण भाग आहे हंडीचा.
हम्म.
अ, आणि काय बोलतो, प्रो गोविंदा गेल्या वर्षी होतास राईट ना? प्रो गोविंदाला कसं काय अनुभव तुझा प्रो गोविंदाचा?
हां, राईट. प्रो गोविंदा तर असं म्हणजे पहिल्यांदाच होता.
हां
पहिल्यांदाच एवढ्या झोममध्ये गेलो आम्ही, एवढ्या मोठ्या, काय कल्पना नव्हती काय होणार काय नाही.
हां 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 पण खूप मोठा होता ना प्रो गोविंदा, म्हणजे एकदम वेगळंच.
हां, प्रो तर बोला तर ल- वेगळंच काहीतरी वेगळंच, म्हणजे वेगळ्या ठिकाणी गेलो, काहीतरी बघायला भेटलं, एवढा पब्लिक, आम्ही एवढ्या झोममध्ये आलो ते ग म्हणजे एवढ्या मॅ हां, लाईव्ह, हां, ते तर आहे.
आ, वेळ हां एवढं पब्लिक होतं, एवढ्या पब्लिकमध्ये परफॉर्म करायचं. हां आणि अक्षरशः लाईव्ह होतं ते, म्हणजे लाईव्ह प्रोग्राम चाललेलं ते आणि एवढ्या पब्लिक समोर परफॉर्म करायचं.
कधी असं वाटलं नव्हतं आम्ही कधी एवढ्या झोममध्ये जाऊ, प्रो बीला जाऊ करून.
हां नाही, मेहनत आहे तेवढी, तेवढी मेहनत आहे, मेहनतमुळे.
हां, तरी आम्ही आम्हाला वाटलं पण नव्हतं आम्ही एवढ्या सेकंडमध्ये पहिल्याच राऊंडला आम्ही पंधरा सेकंडमध्ये जे थर लावले, सहा थर म्हणजे त्या त्याच सेटला मी पाचवा होतो आणि माझ्यावर जो सहावा होता तेवढेच ते सेट होता, आम्ही पंधरा सेकंडमध्ये लावले.
हां हां सहा थर लावले तुम्ही. आणि यंदाची काय तयारी आहे? जोरात चालू आहे ना?
यंदाची थरचा जोरात चालू आहे.
म्हणजे सांताक्रूझचं नाव रोशन करणार तुम्ही यंदा, राईट ना?
हां, राईट, प्रो गोविंदामध्ये.
प्रो गोविंदामध्ये. अं, हार्दिक शुभेच्छा. आणि येणाऱ्या म्हणजे दहीहंडीसाठी जो नऊ थराचा प्रयत्न मी चाललेला आहे तुमचं, मी ऐकलं आहे, त्या त्यासाठी बी हार्दिक शुभेच्छा.
Thank you. चालले त्या. Thank you.
Thank you.